चोपडा तालुक्यातील अडावद पोलिसांच्या धडक कारवाईत 31 मोटरसायकल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले असून यात 5 आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. कारवाईत मोटरसायकल चोरट्यांचे धाबे दणाणले आहे. चोपडा तालुक्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचेही बोलले जात आहे. 3 जानेवारी रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोन इसम हे संशयितरित्या चोपड्याकडून अडावदकडे विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी बस स्थानक समोर त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलचे कागदपत्र बाबत विचारपूस केली असता ते उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे निदर्शनास आले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असता त्यांनी सदरची दुचाकी ही मन्यान मोहल्ला अडावद येथून चोरी केल्याचे सांगितले. सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली असून न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस कोठडीत अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे आणखी 5 साथीदार हे सुद्धा चोरीच्या दुचाकी विक्री करत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले आहे. या सर्व आरोपींकडून एकूण 31 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, बाग चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा तसेच police head constable Bharat Naik, police constable Nasir Tadvi, police constable Jaydeep Rajput, police constable Kiran Sirsat, police Naik Vinod Dhangar, police constable Shailesh Mali, police constable Shubham Baviskar यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bharat Naik हे करीत आहेत. महाराष्ट्र वनसाठी हेमंत गायकवाड, चोपडा.
दिनांक 29/12/2023 रोजी अडावद पोस्टेला अडावद गावात एक युनिकॉर्न मोटरसायकल चोरीस गेल्यावर एक तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही गोपनीय माहितीनुसार माहिती मिळाली की सदर मोटरसायकल ही मंगरूळ गावात असल्याच्या बाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही सापळा रचून सदर आरोपीला गाडीसह त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. तेव्हा त्याला चौकशी कमी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याची इतर साथीदार असल्याचे कबूल केले. त्याच्यात मुख्य जो आरोपी जो आहे दंगल भील, राहणार मंगरूळ, त्याच्यासोबतीला राहुल भील म्हणून आहे टाकळी. तर असं दोघं आरोपींनी विश्वासात विचारपूस केली असता त्यांनी माहिती दिली की सदर इसम व त्याची इतर साथीदार हे मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमावर्ती भागात जाऊन ज्या गाड्या चोऱ्या करून त्या चोरीच्या गाड्या आपल्या अडावद पोस्ट परिसरात भागात आणून त्यांनी प्रत्येक ग्रामीण भागात ते खेड्यात विकत असतात. अशी माहिती दिल्यानंतर त्यांनी परत त्याची तर साथीदार हे नंदुरबार जिल्ह्यातील असल्याचे त्यांनी कबूल केले. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा पोस्ट हद्दीतील काही आरोपी जाऊन अटक केलेली आहेत. तसे एकूण त्यांच्याकडनं टोटल 31 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यात मुख्यत्वे करून बुलेट, एक बुलेट असेल, एक R15 गाडी असेल, एक अपाचे गाडी असेल आणि बरेच शाईन गाड्या असतील, अशा विविध प्रकारच्या एकूण 31 गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसे अजून इतर साथीदार शोध घेणं चालू आहे आणि अजून इतर गाड्या देखील मिळतील अशी अपेक्षा आहे.
किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये?
सध्या सदर गुन्ह्यामध्ये एकूण आता 5 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि 5 यांना PCR कस्टडीमध्ये झालेले, त्यापैकी 2 आरोपींचा आता सध्या MCR झालेला आहे.